नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
वाढवण बंदर परिसरातील भूखंडाचे श्रीखंड खातोय कोण?
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.
जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला धुडकावून भाजपचे जिल्हा अध्यक्ष, जिल्हा परिषद उपाध्यक्ष आणि डहाणू उपनिबंधक भूखंडाचे श्रीखंड खातायत का, असा प्रश्न परिसरातील नागरिकांच्या मनात निर्माण झाला आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला धुडकावून डहाणूच्या दुय्यम निबंधकांकडून दस्तऐवज नोंदणी, यात पालघर जिल्हा परिषद उपाध्यक्ष आणि भाजप जिल्हा अध्यक्ष यांचा दस्तऐवज नोंदणीत सहभाग असल्याचे स्पष्ट झाले आहे. पालघर जिल्हाधिकाऱ्यांनी 10 डिसेंबर 2024 रोजी वर्ग 2च्या जमिनीबाबत मनाई आदेश काढला आहे. त्यानुसार या ठिकाणच्या वर्ग 2च्या जमिनीचे साठे करार, खरेदी विक्री व कोणत्याही प्रकारचे करार दस्तऐवज नोंदणी करू नये यासाठी तातडीचे आदेश बजावले आहेत. मात्र जिल्हाधिकारी यांचे आदेशास केराची टोपली दाखवत 1 जानेवारी रोजी डहाणू उपनिबंधक कार्यालयात आसनगाव येथील वर्ग 2च्या जमिनीच्या तीन कुलमुखत्यार पत्रांची नोंदणी करण्यात आली आहे. साठे करार आणि जमीन मालकांच्या सह्यांनी 49 हेक्टरपैकी 3.5 हेक्टर क्षेत्राचे कुलमुखत्यार पत्राची नोंदणी प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. विशेष म्हणजे वाढवण बंदराचे काम लवकरच सुरू होणार असल्यामुळे वाढवण परिसरातील गावांमधील जमिनीचा भाव गगनाला भिडल्याने जमिनी ताब्यात घेण्यासाठी सत्ताधारी पक्षांचे पदाधिकारी शासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून नियमबाह्य पद्धतीने कामे करत असल्याचे उघडकीस आले आहे. वाढवण बंदरातून जाणारा महामार्ग यासाठी आसनगाव येथील जागेचे भाव गगनाला भिडले असून येथील जागेवर सत्ताधारी राजकारण्यांचे विशेष लक्ष लागले आहे असे दिसून येत आहे. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.